स्वयंपाकघरातील काही खास उपयुक्त टिप्स. नंबर 1, 2 ते 3 महिने अळणी जेवण जेवल्याने शरीर 90% आजारापासून दूर राहते. नंबर 2, मधुमेह असेल किंवा तो होऊच नये असे वाटत असेल तर आहारात ज्वारीची भाकर असावी. ज्वारीची भाकर खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. नंबर 3, सकाळी नाश्ता न केल्याने लठ्ठपणा येतो. नंबर 4, अंडी फ्रीजमध्ये ठेवू नयेत, त्यामध्ये बॅक्टेरिया तयार होतात आणि त्यामुळे ते शरीराला हानिकारक असतात. उन्हाळ्यात थंडाई पिल्याने शरीराला विशेष फायदे होतात. सांधेदुखी असल्यास मेथीचे लाडू खावेत, यामुळे सांधेदुखी बरी होते आणि शरीराला ताकद मिळते. नेहमी ताक पिल्याने जुलाब आणि अपचन यावर फायदा होतो. मधुमेह असणाऱ्या लोकांनी रोज सकाळी अनुशापोटी कपभर कारल्याचा ज्यूस प्यावा. आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर स्क्रबने मालिश करा, यामुळे चेहऱ्यावरील डेड पेशी निघून जातात आणि चेहरा चमकतो. डाव्या कुशीवर झोपल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. जर प्रवासात उलटीचा त्रास होत असेल तर वेलची चघळा किंवा चिंचेच्या पाण्यात मध मिसळून पिल्याने प्रवासात उलटी होत नाही. पाय मुरगळला असेल किंवा मुक्का मार लागला असेल तर आंबे हळद उगाळून गरम करून जिथे दुखत आहे तिथे लेप लावावा, आराम मिळेल. कोरडा खोकला थांबतच नसेल तर खाण्याच्या पाण्यात ओवा घालून ते पान खाल्ल्याने कोरडा खोकला बरा होतो. डोके खूपच दुखत असेल तर सुंठ उगाळून त्याचा लेप कपाळावर लावा, त्यामुळे डोकेदुखी थांबते. शरीरावर कुठेही फोड आल्यास ओल्या आल्याचा रस त्या फोडावर लावावा, यामुळे फोड आणि गाठी नष्ट होतील. उन्हामुळे चक्कर येत असल्यास किंवा घाबरल्यासारखे वाटत असल्यास आवळ्याचा सरबत प्यावा. ज्या महिलांना मासिक पाळी दरम्यान ओटीपोटात दुखते त्यांनी पाण्यात गूळ व ओवा टाकून काढा तयार करावा आणि तो प्यावा, त्यामुळे वेदना कमी.